राधानगरी ते दाजीपूर या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं या मार्गावरील वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या लोकांची गैरसोय होतीये. विशेषतः शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांना याचा मोठा फटका बसलाय. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनानं पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा निर्णय घेतला असल्याचं शाखा अभियंता SB Ingawale यांनी सांगितलं. देवगड निपाणी राज्यमार्गाचं राधानगरी ते दाजीपूरपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू करण्यासाठी हा राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद केला होता. मात्र सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा, रुग्णांना येणाऱ्या अडचणी आणि स्थानिक नागरिकांना होणारा त्रास याचा विचार करून सार्वजनिक बांधकाम विभागानं या मार्गावर ST वाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे स्थानिक रहिवासी, विद्यार्थी आणि प्रवासी यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. दाजीपूर मार्गावर ST बस दिवसा सुरू राहणार आहे. कणकवली विभागातून दाजीपूर राधानगरी मार्गावर धावणाऱ्या बस दिवसा सुरू ठेवण्यास हरकत नसल्याचं प्रशासनानं कळवलंय. मात्र रात्रीच्या वेळी हा मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. राधानगरी आगारातील हसणे, न्यू करंजे, राऊतवाडी, मांढरेवाडी, शेळप, बांबर, सतीचा माळ या परिसरातील शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनानं 2 एप्रिल 2025 रोजी फेजिवडे इथल्या पुलाजवळील रस्त्याची पाहणी केली. या रस्त्यावर मुरुम आणि माती टाकून एकेरी रस्ता तयार करण्यात आलाय. या मार्गावरून दिवसा बस सेवा सुरू करण्यास हरकत नसल्याचं प्रशासनानं म्हटलंय. प्रवाशांनी सहकार्य करावं असं आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता SB Ingawale यांनी केलंय. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम लवकरच पूर्ण होईल असं प्रशासनानं म्हटलंय. तोपर्यंत प्रवाशांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन शाखा अभियंत्यांनी केलंय.